अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण वामनराज प्रकाशनचे पुस्तकं पाहत आहोत. सध्या आपण परमपूज्य सौ शकुंतलाताई आपटे लिखित माझे माहेर पंढरी हे पुस्तक वाचनात घेतलं आहे. भगवतीमुळेच खरे वैराग्य. असे ओढून ताणून काही वैराग्य येत नसते व तसे कोणी आणूही नये, कारण मग कधीतरी फजिती निश्चितच होते. रात्रंदिवस त्याच गोष्टीचा ध्यास लागतो. स्वप्नात सुद्धा तीच गोष्ट दिसते. उदाहरणार्थ बटाटे वडेच खात असलेले दिसते. हे काही खरे नाही. वैराग्य ते सतत टिकले पाहिजे. जी गोष्ट सुटेल तिची मनाला आठवण देखील होता कामा नये. त्यासाठी जे सुटायचे ते आपोआपच सुटायला पाहिजे. मनाला कळून एखादी गोष्ट सुटली तर त्याचे वाईट वाटायला लागते. त्याचे कारण मी मध्ये असतो. मी केले की ते परत येते. याचा अर्थ दुसऱ्या कोणी जर मदत केली तर फारच बरे. बाहेरच्या कोणाची मदत घेण्यापेक्षा जिने निर्माण केले तिचीच मदत घेतली तर बरे. मग त्या भगवती शक्तीलाच शरण जावे. ती काय करते? जसे चिखलात बुडालेला काढायचे असेल तर हळूहळू काढतात व त्याच वेळी चिखलही पाणी मारून स्वच्छ केला जातो. त्याप्रमाणे काहीसे तरी करते, काहीशी ती करते. त्यामुळे आपण लाख वेळा प्रयत्न करूनही जे जमत नाही ते सहजासहजी झालेले दिसते. याकरता साधकांबरोबर तिने आपला दुसरा पुत्र पुंडलिक याला पाठवलेले असते. ते वैराग्यच मूळ धरते, कारण त्याला शक्तीची साथच असते. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की पुढे पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येती, स्थिर केली जी अचपळे होती, सिद्ध आणून लाविली पंथी गा. आता आपल्या लक्षात आले असेल की दीक्षा मिळाल्यावर दुसऱ्या क्षणी पूर्ण वैराग्य प्राप्त होणारे फक्त पूर्वजन्मात साधना झालेले सिद्धच असतात. वैराग्याची ख्याती आपल्या ठिकाणी आज्ञाचक्रापर्यंत असलेल्या सर्व वासना शुद्ध व्हायच्या असतात. त्या स्वच्छ झाल्याशिवाय वैराग्य सतत टिकत नाही. बारीक सारीक वैराग्य देणारे क्षण खूपच असतात. कोणी वारले की स्मशान वैराग्य येते, कोणी घरात रागवले की असेच वैराग्य येते. आता घरात राहून राहूच नये असे वाटू लागते. अशा वेळी श्री सद्गुरूंच्या स्थानी जाऊन थोडा वेळ शांत बसून राहावे. आपोआपच अविवेकाचा तो भर ओसरून सर्व नीट होते. श्री संत एकनाथ महाराज म्हणूनच म्हणतात की पुंडलिक बंधू आहे त्याची ख्याती काय सांगू. अशा या वैराग्याची ख्याती का सांगावी? हे वैराग्य असे आहे की त्याला तोडच नाही. ते सर्व वासना विरहित आहे. त्याच्याजवळ मोह माया नाही. या वैराग्याचे गुणही खूप आहेत. ज्याच्याजवळ वैराग्य आहे त्याच्याजवळ हे गुणही आपोआप येतात. त्यासाठी आधी वैराग्य म्हणजे काय ते बघू. सर्व अनित्य गोष्टीतून इच्छा निघून जाणे यालाच वैराग्य म्हणतात. त्यावर माऊलींनी फार सुंदर ओळी घातली आहे. तैसी संसारा या समस्ता जाण जे जे अनित्यला ते वैराग्य दवडीचा पाठी लागे. ज्याला हा संसार अनित्य आहे, नाशिवंत आहे असे पटले असेल त्याच्या मागे वैराग्य आपणहून लागते. हे वैराग्य देखील एकटे येत नाही, ते आपल्याबरोबर गुणांचा नजराणा आणते. शांती, क्षमा, सहनशीलता, निस्पृहता, निर्भयता, ज्ञान इत्यादी हे गुण होत. हे गुण फक्त वैराग्याजवळच नांदतात. हे सर्व गुण एकत्र असणारे फक्त श्री भगवंतच आहेत व तसेच श्री सद्गुरू देखील. भामतीचे वैराग्य. पंडित वाचस्पती मिश्र नावाचे एक अत्यंत गाढे विद्वान होते. त्यांनी ब्रह्मसूत्र शांकर भाष्यावर टीका लिहिण्यास घेतली होती. अनेक वर्षे त्यांचे हे काम अव्याहतपणे चालू होते. बरीच वर्षे गेल्यावर एकदा त्यांच्या असे लक्षात आले की आपल्या समोरच्या दिव्यातले तेल संपले आहे. त्यांच्या हेही लक्षात आले की आपल्या घरात आणखी एक व्यक्ती वावरत आहे. त्यांनी त्या व्यक्तीला म्हणजे त्या एका स्त्रीला आपल्यासमोर बोलावले व विचारले, तू कोण आहेस व इथे केव्हापासून आहेस? तिने उत्तर दिले, मी आपली पत्नी आहे. 12 वर्षापूर्वी आपला विवाह झाला, तेव्हापासून मी इथेच आहे. आपल्या कार्यात आज मी व्यत्यय आणला, त्याबद्दल मला क्षमा करावी. त्यावर ते आश्चर्यचकित झाले. ते आपल्या अभ्यासात व लिखाणात इतके मग्न होते की त्यांना आपले लग्न झालेलेही कळले नव्हते. त्यांनी विचारले, तर मग तू घरातला खर्च कसा चालवतेस? भामतीने उत्तर दिले, आजूबाजूला घरकाम करून मी चरितार्थ चालवते. आज आपल्या दिव्यातले तेल संपले याबद्दल क्षमा असावी. हे ऐकून त्यांच्या नेत्रात अश्रू तरळले. कृतज्ञता म्हणून त्यांनी आपला तो उत्कृष्ट ग्रंथ भामती नाव ठेवून तिलाच अर्पण केला आहे. एवढी शांती, सहनशीलता, निस्पृहता व निर्भयता ही वैराग्याशिवाय येत नाही. भामती ही पूर्ण वैराग्यशील परमसाध्वी होती. श्री गोंदवलेकर महाराजांची युक्ती. ज्यांचे मन सर्व वासनातून निघाले आहे तोच खरा श्रीमंत असतो, कारण यातला एकही दैवी गुण विनासायास मिळत नाही. अशा मनुष्याच्या सर्व अपेक्षा संपलेल्या असतात, त्यामुळे त्याला सुख दुःख हा प्रकारच राहिलेला नसतो. त्याखेरीज तो अत्यंत आनंदात असतो. श्री गोंदवलेकर महाराजांच्या आयुष्यात घडलेली एक गोष्ट आहे. एकदा त्यांच्या आईने इच्छा केली, गणू, मला काशी यात्रेस जावेसे वाटते, पण असे म्हणून त्या थांबल्या. महाराज म्हणाले, पण काय आहे आई, जायचे म्हटल्यावर पण कशाला हवा? त्यावर त्या म्हणाल्या, अरे पण घराची फार काळजी वाटते, त्याकडे कोण लक्ष देणार? महाराज म्हणाले, आई तू नको त्याची काळजी करू, मी बरोबर व्यवस्था करतो, तू आपली तयारी लाग. त्यांनी त्याप्रमाणे सर्व तयारी केली. त्या यात्रेला निघायच्या आदल्या दिवशी महाराजांनी गावात दवंडी पिटवली व आपल्या घराचा तुळशीपत्र घरावर तुळशीपत्र ठेवून ज्याला जे हवे ते न्यायला सांगितले. थोड्याच वेळात सगळे घर रिकामे झाले. तेव्हा ते आईला म्हणाले, आई आता तरी घराची काळजी गेली ना? आई बिचारा काय काय उत्तर देणार? आपल्या मुलाचे वैराग्य त्यांना कुठे ठाऊक होते? माहेरी जाण्याचा आडकर्म असा हा जीवाचा भाऊ वैराग्य म्हणजे पुंडलिक होय. जीव हा प्रवृत्तीकरता असतो तर वैराग्य हे निवृत्तीकरचे असते. अशा या दोन भावांच्या स्वभावात दोन टोकाचे अंतर असते. हा भाऊ जीवाजवळ एकही वासना शिल्लक राहिली नाही याची खात्री झाल्याबरोबर त्याला माहेरी घेऊन जातो. कारण एक जरी वासना राहिली तरी त्या जीवाला मायाबद्ध करून ठेवते. हे जीवाचे माहेर तसे मोठे कडक आहे.
तेथे एकाही वासनेला प्रवेश नाही व एक सुद्धा वासनाबद्ध जीव त्या माहेरच्या परिसरात जाऊ शकत नाही. परमपूज्य श्री मामांच्या मातोश्री ह्याच माहेरी अखंड राहत होत्या. वैराग्य त्यांच्या घरी पाणी भरत होते. त्यामुळे काहीही प्रसंग आले तरीही त्या शांत व क्षमाशीलच राहिल्या. या माहेरी जाण्याच्या आड कर्माचा भोग येतो. श्री संत तुकाराम महाराज म्हणूनच नेमकेपणाने म्हणतात, भोग उभा आड आहे तो वरीच नाड. हे वैराग्य आणखी एक कार्य करते. त्याच्यामुळेच आई वडिलांबद्दलचे म्हणजे श्री भगवंताबद्दलचे ज्ञान स्थिर होते. श्री भगवंत दिसले पाहिजेत ही इच्छा मला मान्य आहे. ही सर्वांची इच्छा मला खूप आवडते. म्हणूनच सर्व साधक त्यांच्या गुणदोषांसकट मला प्रिय आहेत. फक्त त्यांच्या मागे लागली असलेली अनाठाई अशी घाई मला मान्य नाही. भगवत दर्शन ही इतक्या सहजासहजी होणारी गोष्टच नाही. गोपींना प्रत्युत्तर. श्री भगवंत पार्थाला गीतेत 18व्या अध्यायात म्हणतात, सर्वधर्मा परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. श्री भगवंतांची प्राप्ती होण्यासाठी आधी सर्व धर्मांचा त्याग होऊन त्यांना शरण जावे लागते. श्रीमद भागवतात एका ठिकाणी उल्लेख आलेला आहे. गोपी श्री भगवंतांना विनंती करीत आहेत की हे देवा, आम्ही तुमच्यासाठी एवढ्या तीक्ष्ण झुरत असतो की त्यापायी एक दिवस आम्ही मरून जाऊ, मग सर्व जग तुम्हालाच दोष देईल की या गोपी तुमच्यामुळे मरण पावल्या. हे देवा, ही दोष येऊ नये म्हणून तरी तुम्ही आमच्यासमोर या. यावर देवांनी त्यांना फार सुंदर उत्तर दिलेले आहे. ते म्हणतात, कोणी कुठल्या कारणाने मरावे हे ज्याच्या त्याच्या कर्मावर अवलंबून असते. त्यामुळे तुमच्या कर्माशी माझा काय संबंध? म्हणजे ही जी भगवत दर्शनाची तडफड आहे ही आपण काहीही करून फळत नसते. तर शेवटी श्री भगवंतांना दया आली तरच ते कृपा करतात. या गोपी गीतामध्ये गोपी अनेक प्रकारे देवांना आळवतात. शेवटी त्यांना कळते की जोपर्यंत मी जात नाही तोपर्यंत सर्व व्यर्थ आहे. वैराग्य ज्याला पूर्णतः लाभले आहे त्याच्यातलाच मी पूर्णपणे गेलेला असतो. या माहेराची वाट भ्रमरगुंफेतून म्हणजे गोकुळातून जाते. तेथे नुसते प्रेम राहते. वासना, त्रिगुण हे आसपासही येऊ शकत नाही. ही भक्ती ज्ञानाशिवाय टिकत नाही व स्थिरही होऊ शकत नाही. वैराग्य हे ज्ञानाबरोबरच स्थिर होते. ज्ञान स्थिर झाल्यावर भगवत प्रेमही स्थिर होते. देवतांच्या अभिमानाचा भंग. द्वापर युगात पृथ्वीवर सर्वत्र अराजक माजल्यावर एकदा सर्व इंद्रादी देवदेवतांनी एकत्र येऊन त्यावर बराच विचार केला. सर्वानुमते ठरले की आपण भगवान श्रीकृष्णांना शरण जायचे, तेव्हा फक्त आपल्याला या दुष्ट राक्षसांच्या तावडीतून सोडवतील. भगवान श्रीकृष्णांकडे जाणारा गोलोकाचा रस्ता ब्रह्मलोकातूनच जातो. त्यामुळे प्रथम हे सगळेजण ब्रह्मदेवाकडे आले. त्यांच्या चरणांशी शरण जाऊन त्यांनी विनंती केली की देवा, काहीही झाले तरी आता आपणच आम्हाला पुढचा मार्ग दाखवावा. असे देवांनी म्हटल्यावर ब्रह्मदेव म्हणाले, ठीक आहे, तुम्हा सर्वांचे गाऱ्हाणे भगवान श्रीकृष्णांच्या चरणी मांडायला मी स्वतःच येतो. असे म्हणून स्वतः ब्रह्मदेवही सर्व देवदेवतांबरोबर निघाले. सर्वजण गोलोकाच्या महाद्वारात पोहोचले. सबंध गोलोकाचा शेषांचा वेढा आहे. त्या वेढ्याच्या मूळ ठिकाणी एक महाद्वार आहे. त्या महाद्वारात नेहमी दोन गोपी आपल्या सख्यांसह उभ्या असतात. त्यातली एक शतचंद्रानना नावाची अत्यंत हुशार व ज्ञानी आणि सर्व शास्त्र जाणणारी गोपी आहे. तिच्यासमोर हे देव देवतादी व ब्रह्मदेव आले. तिने विचारले, आपण कोठून आलात व आपले काय काम आहे? ब्रह्मदेव म्हणाले, आम्हाला भगवान श्री कृष्णांशी काम आहे. त्यांच्या श्रीचरणांपाशी आम्ही एक विनंती घेऊन आलो आहोत. असे म्हटल्यावर तिने विचारले, पण आपण सर्वजण आलाच कोठून? इंद्रादी देव म्हणाले, कोठून म्हणजे काय, पृथ्वीवरून. त्यावर तिने विचारले, कोणत्या पृथ्वीवरून? देव म्हणाले, कोणत्या म्हणजे काय, पृथ्वी तर एकच आहे ना. त्यावर शतचंद्रानना खळखळून हसू लागली. ती म्हणाली, तुम्हाला जर एवढे ज्ञान नाही तर तुम्हाला येतपर्यंत तरी कोणी सोडले? सर्वांनी आश्चर्याने तिने विचारले, म्हणजे काय? त्यावर तिने उत्तर दिले, अहो, अशी लाखो ब्रह्मांडे आहेत, त्यातल्या कुठल्या ब्रह्मांडातील तुमची पृथ्वी आहे ते सांगाल का?
काहीतरी खाणाखुणा सांगा ना, नुसते तसेच आलो म्हणू नका. त्यावर विष्णूंनी थोडासा विचार करून उत्तर दिले, ज्या पृथ्वीवर वामन अवतार होऊन गेला आहे व त्या अवताराच्या अंगुष्ठ स्पर्शाने ज्या ब्रह्मांडाला छिद्र पडलेले आहे, जेथे सध्या द्वापार युग सुरू असून सर्व सर्व संत सज्जनांचा छळ सुरू झालेला आहे, त्या पृथ्वीवरून आम्ही आलेलो आहोत. त्यावर ती गोपी म्हणाली, आता मी